महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन.
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मुस्लिम बांधवांसाठी पवित्र मानली जाणारी बकरी ईद देशभरात मोठ्या उत्साहात साजरी होत असून नाशिक शहरातील सातपूर मस्जिद या ठिकाणी देखील बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत नमाज पठण करण्यात आले. तसेच बकरी ईद निमित्ताने मुस्लिम बांधवांना सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे तसेच मान्यवरांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या.
बकरी ईदच्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशनकडून उत्कृष्ट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कुठलाही अनुचित प्रकार न घडता सर्व मुस्लिम बांधवांनी शांततेत नमाज पडलेली आहे. त्यांना <clears throat> सर्वांना सातपूर पोलीस स्टेशनतर्फे ईदच्या खूप खूप शुभेच्छा.
सालाबादप्रमाणे सातपूर रजविया मस्जिद येथे अगदी शांततेत आणि प्रेमाने एकोप्याने नमाज ईद उल बकरीची पठण झालेली आहे. आमच्या तमाम मुस्लिम बांधवांनी अगदी शांततेचा संदेश दिलेला आहे आणि सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आमचे सोहन माचरे साहेब, त्यांचे सहकारी पाटील साहेब आणि सर्व कर्मचारी अधिकारी यांनी व्यवस्थितपणे, आम्ही तर सकाळी आलो नमाज पठण करायला, पण ते रात्रीपासून इथं बंदोबस्त त्यांनी लावून आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बंदोबस्त लावून हे चांगला कार्यक्रम पार पाडलेला आहे. लोक सर्व आता घरी गेलेले आहेत आणि एवढं चांगल्या पद्धतीने आयुक्त साहेबांच्या आदेशाप्रमाणे, D C P S C P सरांच्या आदेशाप्रमाणे सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. आम्ही सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने सातपूरमधील सर्व समाज बहुजन समाजांना ईदच्या शुभेच्छा देतो आणि खासकर पोलीस अधिकारी यांचा आम्ही आभार मानतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने आजचा बंदोबस्त पार पाडलेला आहे. या कार्यक्रमाला राजकीय नेत्यांची जरी उपस्थिती कमी असली तरी आमचे मित्र सिरसाट सर, सलीम मामा शेख वगैरे सर्व हे इथं उपस्थित होते, त्यांचे आभार. सर्वांना ईदच्या शुभेच्छा.
हे एकता, ममता आणि समता एकत्रितरित्या गुणा गोविंदाने आनंदाने देशभर बकरी ईदचं आज सण साजरा होतोय, उत्सव साजरा होतोय. त्यामध्ये जुनी माणसं गावामध्ये देखील लग्न असेल तर सगळे समाज बांधव एकत्र येतात, एका पंक्तीला बसतात. तोच इतिहास नाशिकमध्ये आणि खास करून सातपूरमध्ये हा ह्या मस्जिदमध्ये सगळ्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि आम्ही आनंदाने एकत्र ज्यावेळेस गळा भेट घेतो त्यावेळेस जुन्या इतिहासाची पानं खोलली जातात. राजे छत्रपती शिवाजी महाराजांची फौज होती तर मुस्लिम बांधवांची होती, बारा बलोतेदारांची होती आणि सगळा इतिहास घेऊन जी जी पानं खोलली जातात ती ज्यावेळेस ईदगाह मैदानावरती जातो आम्ही सगळे जिल्ह्याच्या आणि मस्जिदमध्ये जातो आणि गळा भेट घेतो त्यावेळेस जुन्या आठवणींना वडिलोपार्जित पारंपरिक दिवाळी आणि ईद या दोघांची राम लक्ष्मणाची रहीमच्या जोडीची आठवण होती. माझ्याकडून माझ्या सगळ्या नाशिकवासियांना, जिल्ह्यातील तमाम मुस्लिम बांधवांना माझ्याकडनं ईदच्या खूप खूप शुभेच्छा.
यावेळी फारुखभाई पठाण, मनसेचे माजी नगरसेवक सलीम शेख शिरसाट सर, माजी महापौर दशरथ पाटील यांसह आदी मान्यवर उपस्थित होते. तर सातपूर पोलीस ठाण्याच्या वतीने कालपासूनच बंदोबस्त ठेवण्यात आला होता. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी आकाश आंधळे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.